माता ज्या पतीची सेवा करत होत्या. ताई नीट ऐका, तुझ्यासाठी मी दृष्टांत देतोय. मी तुझ्या दृष्टांत जाणार होतो, पण तू पतीची सेवा करतेस म्हणून आम्ही दृष्टांत तुझ्या पुढे ठेवतोय. लक्षात ठेव, विषय बदलला द्यायची मी, कारण महाराजांनी प्रमाण दिलं. काय दिलं? पतिव्रता जैशा भ्रतार प्रमाण.
जैसे व्रतार व्रतार
त्यांनी प्रमाण दिलं, मग तुझ्यासाठी मी दृष्टांत दिला. लक्षात ठेव. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
हा नानी चिंतन बारीक ऐकायचं. आजचं कीर्तन चिंतन बारीक ऐकायचं, बारीक ऐकायचं. उद्या कीर्तन विचारणार महाराजांनी कुठलं कीर्तन केलं ते. हा सगळं पाठ झालं पाहिजे माझं. सोप्या भाषेत सांगायलोय. जर श्लोक सांगायला ठेव चालू केले ना तुम्हाला कळणारच नाही, म्हणून सोप्या भाषेत सांगतो. आणि ती जे होत ना दुर्वास ऋषी सेवा करावी आणि ती इही पकडायचं आणि पळून जायचं. आणि त्या तपश्चर्यामध्ये त्याचा विसंगती निर्माण व्हायची. मागून याचं पाठीला चावायचं आणि पळून जायचं. एवढंच नाव हळूच याचं चिमटा घ्यायचं. चिमटा उद्या सांगतो कीर्तन काल्याचे कीर्तन सांग, चिमटा घ्यायचं सांग, आता नाही सांगत. चिमटा घ्यायचं आणि पळून जायचं. कारण का माझ्या पतीच्या सेवेमध्ये काय होईल, माझी पतीची सेवा परिपूर्ण होणार नाही, तिथं विक्षेप होईल. म्हणून त्याला काय टांगलं धरलं, टांगलं त्याचं घर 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 फिरवलं आणि असं फेकलं जिथं आत्रिचं कुंड होतं त्या कुंडात जाऊन पडलं. कोण कोण पडलं? हा कोण पडलं? बरोबर आहे महाराज तुमचं. मग घाबरता कशाला? घाबरू नका महाराजा बशी या. दुर्वास ऋषी, दुर्वास दुर्वास ऋषी नव्हती बरं का अजून, दुर्वास नाव होतं. आणि तिकडून नारद आले, ही अग्नीमध्ये म्हणजे पिटून मरून जाईल, ह्याच्याकडून अजून भरपूर काम करून घ्यायचं आहे, त्याला बाजूला काढलं. म्हणून त्या आई पशी नेलं. आईनं सांगितलं तू माझ्या पशी राहायचं नाही, लक्षात ठेव. कारण का तू मोठं झालं, तू काही कर तिकडच राहा. आणि फेकून काय केलं, फेकलं. कसं फेकलं? फिरवलं, फेकून दिलं. आणि फेकून दिल्यामुळं लांब जाऊन पडलं, म्हणून दुर्वास दूर फेकलं म्हणून हा दुर्वास ऋषी नाव पडलं. हे लक्षात ठेवा. आणि हा दुर्वास ऋषी लक्षात ठेवा कुठं निघाले? अयोध्येमध्ये आले.
आणि अयोध्येमध्ये आल्यानंतर त्यांचं काय झालं महाराज? साठ हजार ऋषी होते महाराज. किती? साठ हजार शिष्य होते. कोणाकड? एकाच्या घरी जर पंक्तीला गेलं त्याच्या घरात काहीच राहत नव्हतं. साठ हजार शिष्य थोडे झाले काय? हो, कारण का एकट्या दुर्वास ऋषीला शास्त्र सांगतोय. हो, साठे खंड साठे सहस्र खंड्यान दुर्वासा भोजन सत्वर जाईल घेऊन अंतर पडला जाण कृष्णा गावरे लवकरे संकट पडले वारे ऐकू आमचा कैवारे आहे विघ्न निवारे कृष्णा गावरे.
वारे कृष्ण गावरे गावरे.
हो, साठी सहस्र खंडे अन्न. किती अन्न लागत होतं? किती लागत अन्न दुर्वास ऋषी एका टायमाला खायला? सात खंडी. आयुष्य किती लागायचं? तुम्ही किती भाकरी खाता? चेक करणार, चेक करणार. जेवायला बसेल ना माझ्या संग. हा, तुम्ही बरोबर आहे, एक चप नाही खायची ना? हा, तुम्ही खाली बसलेले अर्धे. विचारू का घरी पक्क? हा, कारण दत्त भगवान सेवा आहे, लक्षात ठेवा. नानी तुम्ही पाच भाकरी म्हणून बाबा म्हातारा अजून पाच भाकरी. हा, हा, आता ही एवढे तरणी आहे ती सर्व म्हणतो अर्धी, कोण म्हणतो एक, आणि नानी मध्ये पाच भाकरी खात. आणि खाणारा माणूस असा पाहिजे. हा, मी सुद्धा सात भाकरी खातो पट्ट्यात. किती खातो? हा हा अ, कारण का जर दुर्वास ऋषी वारीला निघाले आणि पंगत ठरली ना, लोक पंक्ती कॅन्सल करायच्या, पंक्ती कॅन्सल. तशी लोकच तेवढे होते, लोकच. ए महाराज, एखाद्याची पंगत वारीमध्ये जर पंगत मिळाली नाही, काय करता तुम्ही? हा? पंगत बाबा मी पंगत येणार होतो पण माझ्या काय कारणानिमित्त माझी येऊ शकलो नाही, ती पंगत कॅन्सल झाली, काय करता तुम्ही? काय करत नाही? हा, प्रसाद मला देणार आणून. पंगत जर नाही जर लक्षात ठेवा, जो दिंडी काढतो ना त्याला का ताण होतो ती पंगत भरण्यासाठी. पंगत जर तुम्ही घेतली असेल कुणाची, पंगत कॅन्सल करू नका माझ्या माय बापा हो, कारण का ती महान योग आहे, लक्षात ठेवा. कारण का आणि त्यावेळेस ही निघाले, निघाल्यानंतर म्हणजे आज कुठं स्वारी, म्हणजे प्रभू रामचंद्राच्या घरी पंगत आहे. निघाले ना पंक्तीला, कुठं निघाले? पंक्तीला निघाले महाराज. परंतु दुर्वास ऋषीचा डोकं फिरलं. काय झालं? दुर्वास ऋषीचं डोकं फिरलं. काय फिरलं?
ज्याच्या घरी जेवायला जायचं आहे त्याची बायको सहा महिने रावणाच्या ताब्यात होती, ती पतिव्रता असेल का आणि तिच्या हातचं खावं का? कोण म्हटलं? दुर्वास ऋषी म्हणलं. त्या टायमाला दुर्वास ऋषी म्हणले, तुमच्या घरचं आम्हाला अन्न खायचं नाही का? तुमची पत्नी पतिव्रता नाही, रावणाच्या ताब्यामध्ये सहा महिने होती, म्हणून तिच्या हातचं आम्हाला खायचं नाही. प्रभू रामचंद्र म्हणले, कुठं मिळेल तिथं खावा, बोंबलं तिकडे तिकडे म्हणले, आमच्याकडे जेवायला येऊ नका, कारण का आम्ही काय करू म्हणजे एखाद्या भिकाऱ्याला देऊ, पण तुमच्यासारख्या द्यायचं. कारण का पुढे सांगतो, जर अन्नदान करत असताना त्याला खरंच अन्नाची गरज आहे का त्याला द्या. मग मरणाचं खाऊन खाऊन काय झालंय, तुमच्या भाषेत सांगायचं झालं तर माजलंय भरपूर, त्याला अन्न देऊन काय उपयोग आहे? त्या अन्नाची नासाडी होते माझ्या माता पित्यावर. ज्याला खरंच अन्नाची गरज आहे त्याला द्या. ही तसलं माजलं कोण कोण माजलं? दुर्वास ऋषी तुझ्या हातचं अन्न खाणार नाही अजिबात म्हणले प्रभू रामचंद्र. परंतु दुपारची वेळ होती, आख्या गावात कुठं भोजन न- कारण का संन्यासी असू द्या, जरी झाला संन्यासी मध्यान काळे तोंडावासी, मध्यान काळे
काळ तोंडवासी मज काळ तोंडवासी, जरी झाला संन्यास मज काळ तोंडवासी, मज काळ तोंडवासी, मज काळ तोंडवासी,
मध्यान काळे मध्यान काळे
काळ तोंडवासी, मज काळ तोंडवासी, मज काळ तोंडवासी.
जरी झाला संन्यासी मध्यान काळी तोंडवासी, संन्यासी झाला तर एक टायमाला त्याला भूक लागते, लक्षात घ्या, एक टायमाला भूक लागतेच. परंतु हे कुठे गेले महाराज? अ प्रभू रामचंद्रापाशी गेले नारद महर्षी. आणि नारद महर्षी लावली ना काडी, लावली ना काडी. आपल्याही भजनामध्ये काडी लावणारे लोक भरपूर आहेत, लक्षात हो, कारण का लय काड्या लावतात. हो, हे कलर त्याला त्याचं ह्याला काड्या लावायचं आपण शाबूत राहायचे, असे लय माणसं येतील. हो, मला त्याचा विषय घ्यायचा नाही, मला दत्ताजींचा विषय मांडायचा आहे, हे लक्षात घ्या. कारण लावली ना काडी नारदाने. नारद म्हणजे गेले कुठं? दुर्वास ऋषी पशी. आणि भगवंताने सांगितलं तुम्ही जेवायला ठीक आहे, पण काय करा, अयोध्येला गंगा कुठली आहे, नदी कुठली आहे?
अयोध्येमध्ये शरीर व्हावा. कोण कोण गेले अयोध्येला? अयोध्येला कोण कोण गेले? हात वर करा. हा, वा वा. अयोध्येला कोण कोण गेले? एक, दोन, तीन, चार. तुम्ही चौघच बरं का ताई? अयोध्येला जा बरं का, अयोध्येला तीर्थ कर. कारण का अयोध्येमध्ये तीर्थ केलं तर काय सांगतो तुला मी, जो भगवंता संघ जन्मोजन्मी संघ राहिलाय माणूस, तोच माणूस अयोध्येला जातो, अन्यथा माणूस जात नाही. एकदा कदाचित आपण ट्रिप काढणारच आहोत, त्या ट्रिप मध्ये आपण अयोध्येला जाऊ. काय होईल प्रयत्न करतो, तुम्हाला नेण्याचा प्रयत्न करतो. ही सर्वांनी नोंद घ्यावी. चला पुढे जाऊ. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला
नारद महर्षी गेले, त्यांनी सांगितलं, दुर्वास ऋषी एखाद्या वेळेला माती खावी माती, पण असल्या घरचं अन्न खाऊ.
नाही.
कोण पीठ मारली? नारदाने पीठ मारली. हो, त्या टायमाला नारद तिथून पळत आले. कुठून नदीवर? कुठून नदी? सरयू नदीपासून पळत आले. आणि आई साहेब काय करत होत्या? पातीला काय पाती चालू पातीला घाल लावत होत्या. आई साहेब काय करता? म्हणले महाराज, तो दुर्वास ऋषी साठ हजार शिष्य घेऊन जेवण आलेला आहे, ते जेवण करता. त्या टायमाला सांगितलं, आई साहेब तुमचं म्हणलं ते पतिव्रत हिनं भ्रष्ट करून टाकलं. म्हणजे काय झालं? तुम्ही रावणाच्या ताब्यात होते, पण म्हणून तुमच्या हातचं अन्न खाणार. सीता मातेने तांब्या घेतला. काय घेतला? तांब्या घेतला, पाणी घेतलं आणि संकल्प सोडला. जे माझ्यावर खोटा आरोप करत असते तो मनुष्य गंगेमध्ये उडी टाकल्यानंतर काय होईल? पुरुषाचा स्त्री होईल. काय दिला आशीर्वाद बघा तुम्ही, नीट ऐका बा आशीर्वाद. जो मनुष्य पतिव्रताचा छळ करीत असेल, अपमान करत असेल, तो मनुष्य सुरवा नदीमध्ये अंग पांगु आंघोळीसाठी उतरल्यानंतर, त्या बुडल्यानंतर तो मनुष्य पुरुषाचा स्त्री होईल, स्त्रीचा पुरुष निर्माण. शाप दिला महाराज. आणि शाप दिल्यानंतर त्या टायमाला टाकली ना उडी. कुठे गेली उडी? टाकली ना महाराज. उडी टाकल्या बरोबर बॉम्बेच्या बॉम्ब्या बायका बाया झाल्या बाबा. काय झाल्या? हा मोठी सांगितलंय, सांगितलं तिची कीर्तनामध्ये. काय सांगितलं? बायको जाड करून घेऊ.
कारण का कारण का त्या जेजुरीमध्ये बायको नऊ हजार पायऱ्या घेऊन चढावं लागतंय. काय चढावतंय? नऊ लाख नऊ लाख नऊ लाख पायऱ्या घेऊन बायकोला घेऊन चढावं लागतंय खांद्यावर, डोक्यावर नाही बरं का. बायको डोक्यावर बसली वाटुळच झालं. हा, आई वडिलांना बसवा, आई वडिलांना डोक्यावर घ्या, पण बायकोला डोक्यावर घेऊ नका.
बायको खांद्यावरी
निघाली पंढरपुरी. बायको खांद्यावरी पुंडलिक निघाला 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 पंढरपुरी.
आई बाबाच्या गळ्याला दोरी, बाईल खांद्यावरी, पुंडलिक तीर्थयात्रा करे, पुंडलिक तीर्थयात्रा करे, पुंडलिक तीर्थयात्रा करे. खांद्यावरी आई बाबाच्या गळ्याला दोरी, बाईल खांद्यावरी.
पुंडलिक तीर्थयात्रा करी, पुंडलिक तीर्थयात्रा करी, पुंडलिक तीर्थयात्रा करी.
काय सांगितलं मी? विषय काय झाला होता आपला? हा हा बायका महाराजांचं लक्ष असेल आमच्या माऊली महाराजांचं, बायका जाण नाही करायच्या कधी, लक्षात घ्या. ती ऋषी होती ना ऋषी, बोंब्याच्या बोंब्या बायका झाल्या. माय काय का तुझी इनी म्हणजे लांबच्या लांब आहे. काय शाप होता? हो, स्त्रीचा पुरुष उभा. हो, माऊलीचा अभंग आहे ते. हो, केला स्त्रीचा पुरुष उभा, केला स्त्रीचा. तसा विषय वारीमध्ये सांग, कुठे भरपूर विषय सांगायला ते. चला, आणि त्यावेळेस महाराज सगळे ऋषी आले, पंक्तीला बसले, पण त्याच्यामध्ये हा काय माता भगिनी हुशार होत्या, लय हुशार, पवारबाई सारख्या. हा हा, इकडं आमचं बी सोडायचं नाही कीर्तन आणि तिकडं व्यायाम बी सोडायचं नाही. दोन्हीकडे आठवणार अशा होत्या. त्याने म्हणल्या माय माय माय, काय साड्या चांगल्या घातली त्या, यांना हळद कुंकू लावा, सवासणी आलत्या. माय लगेच महाराज बसवल्या, सवासणी बसल्या. हळद कुंकू लावत असताना सीता मातेला सांगितलं, कारण का हळद कुंकू लावत असते, लावल्यानंतर स्त्रीनं पुढे काय करायचं असतं बोला बरं जरा. वा वा, मोरेताई म्हणले पाया पडायच्या. वा वा, छान छान. हळद कुंकू लावल्यानंतर काय करायचं पुढे? सवासणीनं वटे भरायची. वा वा, अजून काय? आशीर्वाद द्यायचं, हा चहा नाश्ता करायचा. अजून बोला बोला बोला. हा हा हा, अजून काय? बाबा तुमचं मन मान्य आहे, तुम्ही जे म्हणताय ना आज सत्यच आहे, दत्त जयंती आहे, तुम्ही बोलता ते पूर्व, कारण तुमचा दिवस आहे आजचा आणि तुमच्यामुळे ते कीर्तन घेतलंय मी. लक्षात ठेवा, पतिव्रताचा विषय सांगतोय. हो, पतिव्रतेचा नियम काय? हळद कुंकू लावल्यानंतर पुढे काय करायचं असतं मला सांगा. नवऱ्याच्या पाया पडायचं. वा वा, उठलं की रोज नवऱ्याच्या पाया पडायचं, डोकं आपटून आपटून तिचे पाय झिजून गेले, पण काय फरक पडला नाही. अजून काय म्हणणं आहे? मला उत्तर आहे तुमच्याकडून. हा, काय करायचं? हळद कुंकू वटी भरल्यानंतर नवऱ्याचं नाव हा.
विठाला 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 विठाला
काय सांगितलं मी? काय सांगितलं? मग तुमच्या डोक्यात तरी बसते का? हा, तुका म्हणे मेलो सांगता सांगता. हो, तुकोबाराय माझे म्हणतात, तुम्ही सगळं सांगितलं, पाया पडायचं, उचलून घ्यायचं, नाचायचं त्या नवऱ्याला घेऊन. हो, पण नवऱ्याचं नाव कोणी घेतलं नाही, लक्षात ठेवा. आणि सगळ्यांनी नाव घेतले नवऱ्याचं. कोण कोण नाव घेतलं? नाव कोण घेतले? कोण सवाशणी होत्या? दुर्वास ऋषी पशेच किती होते? साठ हजार शिष्य होते. स्त्रीचा पुरुष, आपला पुरुषाचा स्त्री निर्माण केली. सगळ्या नवऱ्याचं नाव घ्यायला लावले. हा बाबा बॉम्ब्याच्या बॉम्ब्या. कोण कोण होता? दुर्वास. दुर्वास बॉम्बेच्या बॉम्बे. महाराज नाव घ्या. त्या बांधानं काय केलं महाराज? डोक्यावर पदर घेतला.
हो, काय केला इकडे ऐका. त्या बंबे होता ना दुर्वास ऋषी, त्यानं फक्त डोक्यावर पदर घेतला. तुम्ही आता घेऊ नका, आता नका घेऊ, हा आता घेऊ नका. वा वा, एकच माझी माता भगिनी आहे डोक्यावर पदर आहे, लक्षात ठेवा, एकच आहे. हा ना, हा एकच डोक्यावर पदर आहे. मी आता कंपनीला सांगणार आहे, कंपनीला तुम्ही पदर फाडून टाका, हे बाया पदरच घालीत नाही त्या,
सवय नाही.
तेवढीच आमचे पैसे कमी होतील रे. काय होतील रे? पैसे कमी होतील रे. मी सांगणार आहे कंपनीला, पदर लुगड्याला लावू नका, ही काय पदर डोक्यावर घेत नाही, म्हणून कंपनीला सांगतो तिचा पदर काढून टाका आणि त्याचं दुसरी साडी बनवा, तुमचा फायदा होईल, आमचाही फायदा होईल. कुठली माता भगिनी डोक्यावर पदर घेत नाही, सांगतो अजून माझ्या माता भगिनीनो.
खांद्यावरी डोईचा पदर आला खांद्यावरी डोईचा पदर आला खांद्यावरी डोळ्याच्या खाली जाईन मी भरल्या बाजारी, जाईन मी डोईचा पदर आला खांद्यावरी, डोईचा पदर आला खांद्यावरी. हाती घेईन विना, हाती घेईन टाळ खांद्यावरी विना, हाती घेईन टाळ खांद्यावरी विना, आता माझ मला कोण करी, डोईचा पदर आला खांद्यावरी, डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी, भरल्या बाजारी जाईन मी, डोईचा पदर आला खांद्यावरी, डोईचा पदर आला खांद्यावरी, बाजारी जाईन मी, भरल्या बाजारी जाईन मी, डोईचा पदर आला खांद्यावरी, डोईचा पदर आला खांद्यावरी.
एक माझ्या काकड्यामध्ये वाडकर ताई एक, दोन नंबर ताई, नाव काय ना ताई, नाव काय? ननावरे ताई. आणि ती पाठीमाग बसली आजी आहे बघ, आजीचं नाव काय? आजीचं गर्जे ताई. ही तीन महिला माझ्या काकड्याला येत होत्या, पण त्यांनी कधी पदर खाली पडू दिला नाही.
नाही.
हा, आताच प्रमाण दिले, डोईचा पदर आला खांद्यावरी.
प्रमाण तुम्ही देता ऐका नाही. आणि माझ्या आईसारख्या बसलेल्या आई बघा ना, बघा ना कशी शुभ दिसते डोक्याला पदर असल्यानंतर. ती ताई पाठीमागे बसलेल्या, ती ताई आहे, ती पाठीमागे बसलेली ताई आहे. वा वा, पदर लक्षात ठेवा. तुम्ही जर पदर डोक्यात ठेवला तर का लक्षात ठेवा, पुनरुपी जन्म पुनरुपी मरणम, पुन्हा जन्म नाही तुम्हाला, पुन्हा मृत्यू बी नाही तुम्हाला. तुम्ही भगवंता पैसा आता लक्षात ठेवा. आता घेऊ नका हो, आता गेलं की वाटलं झालं माझं. ला ला ला
विठाला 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 विठाला
कुठं आलो आपण? आंधोईचा पदर आला खांद्यावर हो. आणि ते दुर्वास ऋषी होता का नाही, बॉम्बेच्या बॉम्बे डोक्यावर पदर घेतलेला. म्हणला घ्या म्हणजे सवासीन बाई नाव. काय नाव घेतलं ऐका, नीट ऐका बघा नाव काय घेतलं. ऐकावे जनाचे करावे मनाचे, कुणी दुष्ट जरी असेल हो त्याच्या संगती करू नये. काय नाव घेतलं? ऐकावे जनाचं करावे मनाचे. आणि त्या टायमाला महाराज तिथे त्यांनी भोजन घेतलं महाराज, आणि त्या ठिकाणी तृप्त झाले. विठाला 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 विठाला.